Hello friends, Meera's Maths Corner तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर जो अन्न आणि नागरी पुरवठा निरीक्षकच्या भरती निघाली होती त्याचे जे PYQs आहेत, जे 2018 साली झालेली एक्झाम होती, तर त्याचे आपण पहिले 6 पार्ट पाहिलेले आहेत. आज 7वं लेक्चर आहे. तर त्याच्यामध्ये अजून कोणकोणते वेगळे प्रश्न गणित आणि बुद्धिमत्तावरचे आलेले होते ते बघूयात आपण. प्रश्न काय आहे बघा, खालीलपैकी काय 7/9 आणि 6/7 दरम्यान येते हे तुम्हाला विचारलेलं आहे. म्हणजे जे गिवन दिलेले आहेत आपल्याला ह्याच्यामध्ये 7/9 आणि 6/7 दरम्यान काय येतंय जे गिवन पर्याय आहेत त्याच्यामधलं विचारलेलं आहे. तर कसं काढणार तुम्ही ते? 7/9 याचा जर तुम्ही भाग घालवला तर तो किती येतो बघा, जर ह्याला भागाकार केला तर 7/9चा येतो 0.7, इथं बघा हा येतो 0.78 येतो. आणि 6/7 जर डेसिमलमध्ये कन्वर्जन केलं तर ते किती येतं 0.85 आणि 7. म्हणजे पर्यायामध्ये तुम्हाला हे शोधायचं आहे की ह्या दोघांच्या मध्ये कोणता अंक येतो. आता 3/4 जर डिवाइड दशांश करायचं रूपांतर केलं तर 0.75 येतं, 1/5 म्हणजे 0.5 असतात, 4/5 केलं तर 0.8 येईल. ठीक आहे, म्हणजेच हा आहे का 0.75 नाहीये, हा पण नाहीये, पण हा येतो का त्याच्यामध्ये? हो येतो, 0.78च्या पुढे 0.8 येतो, पण 0.85च्या अगोदर येतो. त्याच्यामुळे तुमचं उत्तर काय असणार आहे? ऑप्शन नंबर सी 4/5 हे तुमचं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूयात. 960चे दोन असे भाग करा की एक दुसऱ्यापेक्षा 26 ने मोठा असेल, असं तुम्हाला विचारलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे जर समजा असे सेम सेम दोन भाग केले तर काय सांगितलंय की एक आहे तो दुसऱ्यापेक्षा कितीनं मोठा आहे, 26 न मोठा आहे. म्हणजे एक जर एवढा असेल तर दुसरा काय असेल, x अधिक 26 असणार आहे. आणि ह्या सगळ्या भागांची जर बेरीज केली तर ती किती असणार आहे, अर्थातच 960 असणार आहे. ठीक आहे, म्हणजे x अधिक x केला तर 2x येईल बरोबर 960, आणि हा अधिक 26 आहे तो इकडे गेल्यानंतर काय होईल, वजा 26 होईल. ह्यांची जर वजाबाकी केली तर किती येतं बघा, इथं राहिलं 4, इथं 2 आणि 1 3, 3 आणि 3 आणि इथं काय राहील 9, म्हणजेच 934 बरोबर 2x येईल. ठीक आहे, 934 बरोबर 2x आलं तर याला भागाकार करा. आता पुन्हा इकडं x बरोबर 934 भागिले 2 म्हणजेच बे चौक 8, खाली राहिला 1, बेसखी 12, बेसाती 14, 467 येईल. म्हणजे x बरोबर काय येतं, 467 येतं. ठीक आहे, आता x बरोबर जर 467 आलं तर त्यातला छोटा भाग झाला 467 आणि दुसरा काय आहे, x अधिक 26 आहे. म्हणजेच ह्या 467 मध्ये जर 26 मिसळलं तर तुम्हाला काय येईल, दुसरा पार्ट येईल. म्हणजे 493 एक पार्ट असेल आणि 467, म्हणजे ऑप्शन नंबर ए हे तुमचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूयात. 3550 भागिले 0.05 चे मूल्य काय आहे हे तुम्हाला विचारलेलं आहे. म्हणजे अर्थातच साधी सिंपल तुम्हाला काय करायचं आहे, भागाकार करायचा आहे. म्हणजे 3550 भागिले 0.05 करायचं आहे. म्हणजे कसं कराल तुम्ही, जर इथं खाली दोन दशांश घर आहेत म्हणजेच वरती गेल्यानंतर काय होईल, डबल झिरो येईल, 5 1 5, 5 2 10 आणि 0 झाला. म्हणजे यांचे जर गुणाकार केला 0 0 5 2 10, 5 2 10 आणि 1 11, 3 2 6 आणि 1 7, म्हणजे 7 71,000 हे काय असणार आहे तुमचं उत्तर असणार आहे. अगदी सरळ साधी सोपी दशांश चिन्हाची काय आहे, भागाकार आहे. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न बघूयात आपण काय आहे. जर महिन्याचा तिसरा दिवस सोमवार असेल, म्हणजे महिन्याचा तिसरा म्हणजेच काय 1 2 आणि 3, 3 तारखेला जर सोमवार असेल असं विचारलेलं आहे, तर त्या महिन्याच्या 21 तारखेपासून खालीलपैकी पाचवा दिवस काय असेल. 21 तारखेपासून पाचवा दिवस म्हणजे कोणता आला, 21 नंतर काय आला 22, 23, 24, 25 आणि 26, 1 2 3 4 आणि 5, म्हणजे 26 तारखेला कोणता वार असणार आहे हे तुम्हाला विचारलेलं आहे. ठीक आहे, आता बघा इथं जर 3 तारखेला सोमवार असेल तर 3 अधिक 7 केल्यानंतर काय येतं, 10 येईल. 10ला पण सोमवार असेल, 10 अधिक 7 केल्यानंतर 17 येतं, 17ला पण सोमवार असेल आणि 17 अधिक 7 केल्यानंतर किती येईल, 24 येईल. 24ला पण इथं काय असणार आहे, सोमवार आहे. इथं सोमवार, इथं मंगळवार, म्हणजे 26ला काय असणार आहे, बुधवार. अगदी सोपं होतं, फक्त काय फिरवून प्रश्न विचारलेला आहे, अगदी सिंपल प्रश्न होता. पुढचा प्रश्न बघूयात आपण. 6 मीटर लांबी 5 मीटर रुंदीच्या घनाकृतीचे एकूण पृष्ठफळ 126 चौरस मीटर आहे, तर त्याची उंची काय असेल हे तुम्हाला विचारलेलं आहे. ठीक आहे, आता याच्यामध्ये बघा याच्या पृष्ठफळाचं सूत्र काय आहे, 2 गुणुले ब्रॅकेटमध्ये लांबी गुणुले उंची अधिक लांबी गुणुले रुंदी अधिक अधिक काय असणार आहे इथं एल गुणुले बी असेल. ठीक आहे, इथं एल गुणुले बी असेल. आता याच्यामध्ये बघा लांबी म्हणजेच काय लेंथ असणार आहे, लेंथ आहे 6, रुंदी म्हणजेच ब्रेड्थ असणार आहे 5 आणि तुम्हाला काय विचारलेलं आहे, उंची किती आहे हे तुम्हाला विचारलं आहे, म्हणजेच इथं 126 येईल. आता बघा याच्यामध्ये 126 बरोबर 2 ब्रॅकेटमध्ये 6 गुणुले एच अधिक एल इंटू बी म्हणजे 6 गुणुले 5 येईल अधिक लांबी किती आहे 6 आणि इथं किती आहे, इथं काय येईल एच येईल. ठीक आहे, इथं आहे बी आणि एच यायला पाहिजे इथं, म्हणजे बी किती आहे इथं बघा 5, इथं लिहिताना जरा रॉंग झालंय, इथं बी आणि एच पाहिजे, बी आणि एच. बी किती आहे इथं 5 आहे आणि एच तुम्हाला विचारलेला आहे. आता ह्यांचं जर कॅल्क्युलेशन केलं तर किती येतं बघा, ह्या दोन ह्याला भाग घातल्यानंतर बेसखी आणि बेत्रिक 6 येईल, नंतर 6 एच अधिक 30 आणि अधिक 5 एच येईल. ठीक आहे, बरोबर आहे इथपर्यंत. आता पुढे काय करायचंय तुम्हाला की 6 एच आणि 5 एच म्हणजे किती टोटल झाले 11 एच, आणि हा 30 अधिकला इकडे गेल्यानंतर काय होईल, वजाला जाईल, म्हणजे 63 वजा 30 केल्यानंतर किती येतं 33, 33 बरोबर काय आला 11 एच आला. म्हणजेच 33 बरोबर जर 11 एच असेल तर एच बरोबर किती आला, अर्थातच 33 भागिले 11 म्हणजेच 3, म्हणजेच त्याची उंची किती असणार आहे तर 3 मीटर एवढी उंची असेल असं तुम्ही म्हणू शकता. ठीक आहे, म्हणजे ऑप्शन नंबर ए हे तुमचं उत्तर येणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. जर व्याज अर्धवार्षिकरित्या एकत्र केले जात असेल तर रुपये 5,000 वर 1.5 वर्षासाठी प्रति वर्ष 12% दराने चक्रवाढ व्याज किती हे तुम्हाला विचारलेलं आहे. ठीक आहे, आता तुम्हाला सूत्र माहिती असेल, ए बरोबर काय सूत्र आहे, ए बरोबर पी ब्रॅकेटमध्ये 1 आर छेद 100 आणि त्याचा काय असणार आहे, जेवढा कालावधी आहे तेवढा कालावधी. आता बघा इथं कालावधीला तुम्ही टी लिहू शकता आणि इथं ज्यावेळेस इथं अर्धवार्षिकरित्या असतं त्यावेळेस काय असतं की इथं भागिले एन करू शकता आणि इथं गुणुले एन. आता ह्या एन म्हणजे काय असतो की पूर्ण वर्ष असेल तर एन एक असतो, पण इथं व्याज कसं, व्याजाचा दर कसा आहे की अर्धवार्षिकरित्या आहे, म्हणजेच काय एका वर्षातून 2 वेळा व्याज भेटणार, म्हणजे 6 महिन्यानंतर आणि 6 महिन्यानंतर, म्हणजेच तुमचा एन बरोबर किती झाला 2 झाला. आता ह्याच्यामध्ये व्हॅल्यू ठेवा, ए म्हणजे काय टोटल अमाऊंट आहे, हा चक्रवाढ व्याज आहे का नाही, टोटल अमाऊंट आहे, म्हणजेच व्याज अधिक मुद्दल असणार आहे. आता बघा इथं मुद्दल किती आहे 5,000 आहे, 1 अधिक आर भागिले एन किती येईल, आर किती आहे 12 आहे, भागिले 2 करा कारण एन बरोबर 2 आहे म्हणजे 6 येईल, भागिले 100. आणि आता हा दीडला आपण कसं लिहू शकतो 3/2 लिहू शकतो आणि गुणुले एन किती आहे 2, ह्या 2 ला 2 केल्यानंतर वरती काय राहिला तर 3 राहतो. ठीक आहे, आता इथं पुढे कसं सॉल्व्ह कराल तुम्ही, ह्याला सगळं जर कॅल्क्युलेशन केलं तर तुम्हाला उत्तर काय येईल बघा, कॅल्क्युलेट केल्यानंतर उत्तर हे येईल तुमचं, हे काय असणार आहे अमाऊंट असणार आहे. पण तुम्हाला काय विचारलंय की चक्रवाढ व्याज किती हे विचारलेलं आहे. तर चक्रवाढ व्याज कसं काढता तुम्ही, तर ही जी अमाऊंट आहे त्याच्यामधून जर तुम्ही मुद्दल वजा केलं तर किती राहतं बघा इथं 955.08, म्हणजे ऑप्शन नंबर 4 हे काय असणार आहे तुमचं चक्रवाढ व्याज असणार आहे असं तुम्ही इथे लिहू शकता. म्हणजे काय केलं फक्त याच्यामध्ये सिंपल एक चक्रवाढ व्याजचा फॉर्म्युला आहे, त्याच्यामध्ये फक्त व्हॅल्यू सबस्टिट्यूट केला आणि त्याच्यावरून तुम्ही आन्सर काढू शकता.
ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूयात. जर राहुलने त्याच्या नफ्याचा अंदाज विक्री किमतीच्या 20% आहे असे मानले तर त्याच्या वास्तविक नफ्याची टक्केवारी किती असेल हे तुम्हाला विचारलेले आहे. आता बघा इथं विक्री किमतीच्या 20% आहे, म्हणजे जर समजा विक्री किंमत तुम्ही 100 मानली तर त्याचा नफा किती आहे 20 आहे, म्हणजेच त्याची खरेदी किंमत किती असणार आहे, विक्री किंमत वजा नफा असणार आहे म्हणजे 80. म्हणजे ज्यावेळेस 20% विक्री किमतीच्या 20% नफा आहे असं जर समजलं तर त्याची विक्री किंमत 100 आहे, नफा 20 रुपये आहे आणि खरेदी किती आहे 80, तर खरेदी किमतीच्या किती येईल? आपण ओरिजिनल नफा कसा काढतो तर खरेदी किंमत डिवाइड म्हणजे खाली घेतो आणि नफा किती आहे वरती घेतो आणि त्याला गुणिले 100. हे 100 काय आहे तर टक्केवारी काढण्यासाठी आहे. म्हणजे ह्या झिरोला जर हा झिरो गेला, नंतर बघा इथं किती राहतं 200 भागिले 8, 8 दोने 16 आणि 8 पंचे 40, म्हणजेच 25% एवढी काय झालेली आहे त्याची नफ्याची टक्केवारी आहे असं तुम्ही इथं म्हणू शकता. ठीक आहे, म्हणजेच काय इथं फक्त आपण विक्री किंमत किती आहे ती कन्सिडर केलेली आहे, त्याच्यावरून नफा आणि खरेदी काढली आणि ॲक्च्युअल म्हणजे वास्तविक नफा काढण्यासाठी काय केलं की खरेदी किमतीवर नफा काढलेला आहे आणि तो किती आलेला आहे आपल्याला तर 25% आलेला आहे असं तुम्ही म्हणू शकता. तर पुढचा प्रश्न बघूयात आपण. ए वजा बी चा वर्ग अधिक ए अधिक बी चा वर्ग वजा ए अधिक बी गुणिले ए वजा बी, हे फक्त तुम्हाला सॉल्व्ह करायचं आहे, अगदी इझी आहे, तुम्हाला सूत्र माहितीच असतील. ए वजा बी चा वर्ग चं सूत्र काय, ए चा वर्ग वजा 2ab अधिक बी चा वर्ग अधिक ए अधिक बी ब्रॅकेटच्या वर्गाचं सूत्र काय, ए चा वर्ग अधिक 2ab अधिक बी चा वर्ग. ठीक आहे, आणि इथं वजा ए अधिक बी गुणिले ए वजा बी म्हणजेच काय असणार आहे, ए चा वर्ग वजा बी चा वर्ग असणार आहे. ठीक आहे, मग आता हे सॉल्व्ह कसं कराल बघा, सॉल्व्ह कसं करायचं इथून. आता इथं बघा ए चा वर्ग, आता हा जर ब्रॅकेट काढायचा म्हणलं तर तुम्हाला काय करावं लागेल, हे फक्त साईन घालवावं लागेल आणि ज्यावेळेस वजा साईन बाहेर असतं त्यावेळेस इथं काय होईल, इथं अधिक होईल आणि हे वजाच राहील. आता बघा कशाला काय कॅन्सल होऊ शकतंय का, ए चा अधिक वर्गाला ए च्या वजा वर्ग कॅन्सल झाला, नंतर वजा 2ab ला अधिक 2ab cancel झाला, म्हणजे राहतंय काय शेवटी, राहतंय काय बघा बी चा वर्ग अधिक ए चा वर्ग अधिक बी चा वर्ग आणि अधिक शेवटी बी चा वर्ग राहतो, म्हणजे इथं वर्ग लिहायचं राहिले. ठीक आहे, म्हणजेच काय राहणार 3b चा वर्ग आणि इथं काय असणार अधिक ए चा वर्ग, म्हणजेच तुमचं उत्तर काय असेल ए चा वर्ग अधिक 3b चा वर्ग हे तुमचं उत्तर असणार आहे. हे अशा प्रकारचे प्रॉब्लेम खूप इझी असतात, फक्त काय तुम्हाला फॉर्म्युला लक्षात असला पाहिजे. आता नेक्स्ट बघूयात, कोणती संख्या मागून 2803 म्हणजेच 2803 अशी लिहिली जाईल. म्हणजे पर्यायापैकी अशी कोणती संख्या आहे की ती उलटी वाचल्यानंतर अशी येईल. ठीक आहे, आता 3802, 3802 लिहिल्यानंतर ही अशी येते का? नाही येत, म्हणजे हा पर्याय तर नाही. 8302, 8302 ही पण येत नाहीये, कारण सुरुवातीला 2 नंतर 0 येते, उलटी 3082, 3000 जर 82 लिहिली तर ह्याला उलट कसं लिहिणार? 2 8 0 आणि 3, म्हणजे ही आणि ही सेम आहे, म्हणजेच तुमचं उत्तर काय असणार आहे? ऑप्शन सी हे तुमचं उत्तर असणार आहे. नेक्स्ट प्रश्न, ही बघा संख्या आहे 298 116 बरोबर 546 चा वर्ग, तर इथं जर दशांश घर दिलं तर त्याचा वर्ग कोणता असणार आहे? अर्थातच इथं काय एखाद्या संख्येचा वर्ग केल्यानंतर त्याचे दशांश घर काय होतात? डबल होतात. म्हणजे दशांश घर वर्ग केल्यानंतर 4 होत असतील तर वर्ग करायच्या आधी किती असणार आहेत? अर्थातच 2 असणार आहेत. म्हणजेच काय 5.46 चा वर्ग हा काय असणार आहे? 29.8116 एवढा असणार आहे. ठीक आहे, तर आज इथेच आपलं लेक्चर संपतंय. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्ससोबत व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच पुढचे PYQs तुम्हाला टाकल्यानंतर लगेच पाहता येतील. Thank you.